नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. साद मोटर्स या गाड्या खरेदी विक्रीच्या व्यवसायात गुंतवणूक केल्यास महिना दोन ते तीन टक्के परतावा देण्याचा आमिष दाखवून नऊ जणांची तब्बल एक कोटी सोळा लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत निसार शेख यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी रफिक खान, सनोबर उर्फ सौदा खान, इसा खान, टिकटॉक मौलाना उर्फ अब्दुल रशीद उर्फ मिफ्ताही कलंदर खान यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार दोन हजार वीस पासून आजपर्यंत घडला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मिठानगर येथे साद मोटर्स नावाचं कार्यालय. आरोपींनी फिर्यादी यांना साद मोटर्स नावाच्या गाड्यांचे खरेदी विक्री व्यवसायात पैसे गुंतवल्यास दरमहा दोन ते तीन टक्के परतावा देतो असं आमिष दाखवलं. त्यानुसार फिर्यादी आणि अनिकेत गायकवाड, हमीद शेख, जुलेखा शेख, अझीम मुलानी, संदीप बदे, जहांगीर पठाण, विशाल चव्हाण, समीर शेख यांनी तब्बल एक कोटी सोळा लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपयांची गुंतवणूक केली. त्यानंतर गेल्या चार वर्षात आरोपींनी परतावा तसेच मुद्दलही परत दिले नाही. शेवटी त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली आहे. पोलिसांनी महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधांचे संरक्षण कायद्याखाली गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक पाटील तपास करतायत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.